हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनाली तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Meeshoपासून किंवा Meesho सोबत काम करून महिन्याला कमीत कमी दहा ते वीस हजार रुपये कसे कमवू शकतो हे बघणार आहोत. तर बघा, आता Meeshoवरती काम करून आपण महिन्याला दहा ते वीस हजार रुपये कमवू शकतो, पण इथे आपल्याला म्हणजे तुम्हाला सबस्क्रायबर पाहिजे किंवा वॉच टाईम पाहिजे किंवा फॉलोअर्स पाहिजे अशी कोणतीही अट पूर्ण करायची नाही आहे. तर आपल्याला यूट्यूबला ते काम करायचं असलं तर यूट्यूबवरती आपल्याला हजार सबस्क्रायबर लागतात, चार हजार वॉच टाईम लागतो. त्यानंतर पण मॉनिटाईज झाल्यानंतर तुमचा रिव्ह्यूज कंटेंट असेल, कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक आला तर तुम्हाला त्याचे पैसे मिळत नाही, किंवा तुमचा व्हिडिओ किती टाईमचा आहे, मग जाहिरात लागली की नाही लागली, किंवा किती लोकांनी जाहिरात बघितली का नाही बघितली, त्याच्यावर तुमचा रेव्हेन्यू जनरेट होतो किंवा पैसे मिळतात तुम्हाला. पण जर इन्स्टावरती गेल्यानंतर तुम्हाला इन्स्टाला लागतात फॉलोअर्स, फॉलोअर्स असले जास्त तर तुम्हाला इन्स्टाला पैसे जास्त मिळतात. पण बघा, आता Meeshoवरती तुम्ही काम कसं करणार किंवा Meeshoवरून म्हणजे विदाऊट फॉलोअर्स, म्हणजे तुम्हाला फॉलोअर्सची गरज नाही आहे किंवा सबस्क्रायबरची गरज नाही आहे किंवा वॉच टाईमची गरज नाही, तर हे नसताना तुम्ही कसे पैसे कमवणार? तर Meeshoने आता एक जस्ट ऑप्शन आणलेला आहे. तुम्ही Meesho जर ओपन केलं तर तुम्हाला Meeshoवरती ॲफिलिएट मार्केटिंग म्हणून एक ऑप्शन दिसेल. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर त्यांचे जे प्रॉडक्ट आहे ज्यांना हाय डिस्काउंट आहे तर ते प्रॉडक्ट तिथं तुम्हाला काय होत आहे, शो होत आहे, दिसत आहे. तर ते प्रॉडक्ट काय करायचे, तुम्हाला ओपन करायचे. ओपन केल्यानंतर किती लोकांनी त्याला चांगला फीडबॅक दिलेला आहे किंवा किती लोकांचा एक्सपिरियन्स त्या गोष्टीबद्दल चांगला आहे, तर असे प्रॉडक्ट तुम्हाला काय करायचे, परचेस करायचे. आता तुम्ही म्हणणार का परचेस करायचे म्हणजे आपण पैसे खर्च करायचे का? नाही, ठीक आहे. सुरुवातीला आपल्याला सुरुवातीला पैसे आपल्याला द्यायचे, पण तेच पैसे तुमच्या त्या वस्तूचे आठ दिवसात अकाउंटला कसे रिटर्न करायचे ते पण मी तुम्हाला सांगते, ठीक आहे. तर बघा, आता तुम्ही एखादी वस्तू खरेदी केली, एखादी वस्तू खरेदी केल्यानंतर काय होते, तिथं तुम्हाला दोन ऑप्शन असतात का, एक फक्त डॅमेज प्रॉडक्ट रिटर्न करण्याचा आणि एक ऑल इश्यू रिटर्न करण्याचा. मग तुम्ही ऑल इश्यू रिटर्नवरती क्लिक करणार. ऑलवरती इश्यूवरती रिटर्न केल्यानंतर म्हणजे तुम्ही काय होतंय, तुम्हाला आठ दिवसात काही प्रॉब्लेम वाटला त्या गोष्टीबद्दल तर तुम्ही ती गोष्ट काय करू शकता, रिटर्न करू शकता. पण डॅमेजवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही फक्त डॅमेज गोष्ट काय करू शकता, रिपेअर करू म्हणजे रिटर्न करू शकता, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला ऑनलाईन पेमेंटचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. ऑनलाईन पेमेंटचा सिलेक्ट का करायचा आहे की तुमचे सात ते आठ रुपये वाचणार आहे, कारण कॅश म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी केलं तर तुम्हाला माहिती आहे दहा ते किंवा नऊ नऊ रुपये ते जास्त घेतात, एक्स्ट्रा घेतात, ठीक आहे. तर तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी न करता ऑनलाईन पेमेंट करा. ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर तुमची वस्तू जेव्हा येणार, ती वस्तू आल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, त्या वस्तू त्या त्या गोष्टीचा व्हिडिओ बनवायचा आहे. शक्यतो व्हिडिओ बनवू नका, रील बनवा. आता रील का बनवायचं ते तुम्हाला मी सांगते. रील बनवायला कमीत कमी टाईम लागतो. तर बघा, रील बनवल्यानंतर म्हणजे रील बनवायला कमीत कमी टाईम पण लागतो आणि जे यूट्यूबला तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे त्या यूट्यूबच्या व्हिडिओला जास्त टाईम तर लागतोच, पण यूट्यूबचा व्हिडिओ ज्या लोकांच्या सर्चमध्ये गेला पाहिजे, सर्चमध्ये गेल्यानंतर तुमचा थंबनेल आवडला, तुमचा कंटेंट आवडला तर लोकं बघणार आहे त्याला. आणि त्यानंतर पण लिंक बघण्यासाठी परत त्यांना डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे, मग ते जाता नाही जाता हा सगळा वेगळा इश्यू म्हणजे वेगळी गोष्ट आहे. पण जर इंस्टाग्राम तुम्ही बघितलं, इंस्टाग्राम आणि एफ बी आपण सगळे त्याच्यावरती खूप ॲक्टिव्ह असतो. म्हणजे एक तासात कमीत कमी एक जण आहे ना सात साठ ते सत्तर रील इझिली बघतो. त्या साठ सत्तर रील्समध्ये काय होते, आपला व्हिडिओ कुठेतरी रँकला येतो किंवा कुठेतरी दिसतो आपला व्हिडिओ, आणि एखादा दिसला तर तो काय करतो, त्याला व्हिडिओ आवडला, त्याला ती गोष्ट आवडली तर तीन जणांना शेअर करतो, चार जणांना शेअर करतो. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, रील कसा बनवायचा आहे, तर एक वस्तू आहे, सपोज तुम्ही एखादी गोष्ट घेतली, ती गोष्ट तुम्हाला काय करायची आहे, म्हणजे फोटो थ्रू किंवा व्हिडिओ थ्रू शो करायची आहे. शो केल्यानंतर तुम्हाला जर तुमचा फेस दाखवायचा असेल तर ठीक आहे, फेस दाखवून तुम्ही म्हणजे तुमचा चेहरा दाखवून वस्तू दाखवू शकता. पण जर तुम्हाला चेहरा दाखवायचा नसेल, तुम्ही फक्त वस्तू दाखवून तुम्हाला जर आवाज टाकायचा तर तुमचा आवाज टाकू शकता. नसेल आवाज टाकायचा तर तुम्ही वरती टेक्स्ट टाकून एवढी एवढी किंमत आहे, ह्या ह्या ऑफर्स आहे, एवढे एवढे लोकांनी परचेस केलेला आहे, सगळ्यांचा एक्सपिरियन्स चांगला आहे, तर म्हणजे असं तुम्ही त्याच्यात टाकून तुम्हाला जर पाहिजे असेल तर ह्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवरती जा. लगेच तुम्हाला काय होतं, इंस्टाला तिथे खाली लिंक असते. आता इंस्टावरती खाली लिंक असते, त्या इंस्टावरती लिंकवरती लोकांनी क्लिक केल्यानंतर ते काय होते, तो प्रॉडक्ट ते काय करणार आहे, सेल करणार आहे. आता सेल केल्यानंतर त्याच्यातल्या जवळपास म्हणजे जो Meesho आहे, Meeshoची वस्तू जर तीनशे रुपयाची असेल तर तो आपल्याला दहा टक्के प्रत्येक गोष्टीमागे डिस्काउंट म्हणजे कमिशन देतो. आता जर तीनशे रुपयाची वस्तू असेल तर आपल्याला एका वस्तूमागे तीस रुपये काय मिळणार आहे, कमिशन मिळणार आहे. पण आता ही लिंक कशी टाकायची बघा, तर तुम्ही जे ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये जाता ती वस्तू जेव्हा तुम्ही खरेदी करताय तर तिथं ॲफिलिएट मार्केटिंगसाठी एक लिंक दिलेली आहे. ती लिंक तुम्हाला कॉपी करून काय करायचं आहे, तुम्ही जेव्हा तुमचा रील टाकताय, रील टाकल्यानंतर तिथं डिस्क्रिप्शनचं लाईन येते, त्या डिस्क्रिप्शनच्या लाईनमध्ये तुम्हाला काय करायची, ती लिंक काय करायची आहे, कॉपी म्हणजे तिकडे कॉपी केली तिकडे पेस्ट करायची आणि तुमचा रील अपलोड करायचा आहे. म्हणजे रील बघताना लोकं तुमचे काय बघणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक बघणारे वस्तू आवडल्यानंतर. आता मी सपोज मी काय केलं, तीन चार लोकांना पाठवलं, ते तीन चार लोकं पण त्यांना आवडलं तर अजून वरती पाठवणार, म्हणजे ती चेन पण वाढत चालते. आणि जरी तुमचा व्हिडिओ फक्त तीन हजार लोकांनी बघितलेला असेल म्हणजे मेन चॅनलवरती, तर शेअर के म्हणजे त्यांनी शेअर केल्यानंतर कमीत कमी तुमचा व्हिडिओ तीस ते पस्तीस हजार लोकं आरामशीर बघतात. तीस ते पस्तीस हजार लोकांनी बघितल्यानंतर कमीत कमी एक दीड हजार रुपये दीड हजार लोक तर तुमची वस्तू खरेदी करतील किंवा त्या लिंकवर जाऊन परचेस करतील. तर जर एका एका लोका म्हणजे एका कस्टमर मागे जर तुम्हाला तीनशे रुपयाच्या वस्तू मागे जर तीस रुपये प्रॉफिट होत असेल तर तुम्ही कॅल्क्युलेशन करा, जर फक्त दीड हजार लोकांनी जरी तुमची वस्तू खरेदी केली किंवा दोन हजार लोकांनी जरी तुमची वस्तू खरेदी केली तीस रुपयाने तीस रुपयाने तरी तुमचे किती पैसे होणार आहे, जवळपास साठ हजार रुपये होणार आहे. म्हणजे हा जो म्हणजे मी जसं तुम्हाला सांगितलं, जसं तुम्ही वर्क करणार तसा तुमचा काय होणार आहे, पेमेंट वाढणार आहे. पण जर कमीत कमी म्हणजे तुमचं असं म्हणा का ती वस्तू फक्त शंभर किंवा दीडशे लोकांनी जरी खरेदी केली ना तरी तुमचा महिन्याला इन्कम हा म्हणजे तुमचा दहा ते वीस हजारमध्ये इझिली होणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही महिन्याला दहा ते वीस हजार रुपये कमवू शकताय. आता तुम्ही म्हणाल फक्त आम्ही Meeshoवरतीच कमवू शकतो का? नाही, Meeshoवरती तुम्ही कमवू शकता, मग बाकीचे ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मित्रा वगैरे सगळ्यांना हे ऑप्शन आता आलेले आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की जनरली म्हणजे आता जे मिडल क्लास लोक आहे तर ते काय करतात, सपोज आता माझा हा टी शर्ट आहे, हा टी शर्ट काय आहे जर Meeshoवरती शंभर रुपयाला असेल तर तो फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉनमध्ये नक्कीच शंभर किंवा दीडशे रुपयांनी एक्स्ट्रा असतो. मग मिडल क्लास लोक जनरली शॉपिंग करताना Meeshoवरून शॉपिंग करतात, म्हणून मला असं वाटतं का तुम्ही Meesho ॲफिलिएट मार्केटिंगसाठी चूज करावं, कारण जेणेकरून तुम्हाला तिथून जास्तीत जास्त फायदा होईल. ठीक आहे, कारण परचेस करणारे Meeshoवरती जास्त आहे. तर हा आहे Meeshoचा पार्ट. तर बघा या पद्धतीने तुम्ही ॲफिलिएट मार्केटिंग करू शकता. जर तुम्हाला ॲफिलिएट मार्केटिंग वाटलं का म्हणजे काय प्रॉब्लेम आहे, कसं करायचं, काय करायचं, तर त्याच्याबद्दल मी डिटेल व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं असं, तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या. कारण जे मोठे यूट्यूबर्स आहेत ते मोठे यूट्यूबर्स फक्त व्ह्यूजवरनं डिपेंड राहता, चॅनल मेंबरशिप, त्यानंतर चॅनल मेंबरशिप झाल्यानंतर जे आपलं ॲफिलिएट मार्केटिंग, यूट्यूबचं ॲफिलिएट मार्केटिंग, त्याच्या थ्रू कसे पैसे कमवतात. जसं यूट्यूब थ्रू मोठे यूट्यूबर ॲफिलिएट मार्केटिंग थ्रू पैसे कमवतात, तसेच Meesho पण आता Meesho थ्रू तुम्ही ॲफिलिएट मार्केटिंग करून पैसे कमवू शकताय. तर हा एक बेस्ट वे, म्हणजे मला वाटतं की यूट्यूबवरती जर ज्यांना जास्त वेळ आहे तर ते जास्त वेळ ज्यांना आहे ते काय करू शकता, इझिली यूट्यूबवरती व्हिडिओ बनवून पैसे कमवू शकता, मग साईड बाय रील पण बनवू शकता, इंस्टाग्राम, फेसबुक सर्व चालवू शकता. पण ज्यांना दिवसभरातला एक ते दीड तास आहे किंवा एक ते दोन तास आहे त्यांनी हा इंस्टाग्रामचा ऑप्शन म्हणजे इंस्टाग्रामची रील बनवून Meesho थ्रू पैसे कमवण्याचा ऑप्शन बेस्ट आहे. कारण भरपूर लेडीज अशा आहे की ज्यांना घरातला फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटी सांभाळून म्हणजे घरात जर छोटं बाळ असेल तर त्याला सांभाळून काम करणं खूप अवघड असतं, तर त्यामध्ये जर पैसे कमवायचे असतील तर हा ऑप्शन एकदम बेस्ट आहे. आणि दहा हजार म्हणजे दहा ते वीस हजार रुपये जरी कमवले एका गृहिणीने तरी खूप आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हाईप करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.